शिवाजी महाराज की. आलेल्या सर्व भाविक भक्तांना छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या शिवमय शुभेच्छा. गांधी चमन पासून तर छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापर्यंत गांधी चमन पासून ते छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापर्यंत मराठा क्रांती मोर्चा प्रणित शिवजन्मोत्सव सोहळा दोन हजार चोवीस अगदी थाटामध्ये साजरा करण्यात आला आहे. गांधी चमनला आपण.
हॅलो हॅलो, या ठिकाणी उज्जैनहून जे झांज पथक आलेलं आहे त्या झांज पथकाच्या मुख्य व्यक्तीला या ठिकाणी मी बोलू इच्छितो आहे. आदरणीय अरविंदरावजी देशमुख साहेब, त्यांचे सहकारी असतील, किरणजी शिरसाट असतील, आमचे सागर पाटील असतील, त्यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आज या ठिकाणी शिवजयंती उत्सव झालेली आहे. तर मी उज्जैनहून आलेले जे आप आप आइए, मराठा क्रांती मोर्चा प्रणीत छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सव या ठिकाणी आज आपण सर्व मित्र परिवार साजरा करत आहोत चांगल्या उत्साहामध्ये आणि जालना शहराला एक शिकवण मिळेल, एक शांततेमध्ये कोणतंही गालबोट न लावता चांगल्या पद्धतीने जालना शहरामध्ये आज उत्साह साजरा केला जात आहे. या गोष्टीचा मला अभिमान आहे, कारण की मागे काही जयंती उत्सव झाले तिथे गालबोट लागले, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीला गालबोट लागत नाही, हे आपल्यासाठी एक चांगली गोष्ट आहे. मी या ठिकाणी मराठा क्रांती मोर्चा प्रणित अध्यक्ष अशोकरावजी पडवळ साहेब त्यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठाकडे यावं. किशोरांना गरदास आपण पण इकडे यावं. शिव व्याख्याते आदर्श देशमुख, डॉक्टर आदर्श देशमुख, आपण या ठिकाणी छत्रपती शिवरायाबद्दल काय बोलू इच्छितात आपण बोलावं.
छत्रपती शिवाजी महाराज की. गांधी चमनला आपण अफजल खानाचा वध बघितला. अफजल खानाचा वध मी सांगितला. चाळीस हजार फौज घेऊन आला होता अफजल खान. किती आली? चाळीस हजार. छत्रपतींनी दोन मिनिटात खान ठोकला. पण या यशस्वी दोन मिनिटासाठी छत्रपतींनी तब्बल एक वर्ष नियोजन केलं होतं. किती? तब्बल एक वर्ष. आता खान मारल्यावर एखादा काय करत असेल हो? म्हणजे एवढा मोठा खान मारला, एखादा निवांत बसला असेल, पण नाही. महाराजांच्या मावळ्यांची यशस्वी घोडदौड सुरू झाली. महाराज सातारा प्रांतात गेले, महाराजांनी सातारा प्रांत काबीज केला. महाराज वाईच्या प्रांतात गेले, महाराजांनी वाईचा प्रांत काबीज केला. महाराज कोल्हापूरच्या प्रांतात गेले, महाराजांनी कोल्हापूर प्रांत काबीज केला. आणि एक डिसेंबर सोळाशे एकोणसाठ साली पन्हाळ्यावर भगवा फडकला. ही बातमी सर्वत्र पसरली की शिवरायांचं स्वराज्य आलं. तशीच इतकी सगळी लोक महाराजांना भेटायला आली. आणि त्याच वेळेस पन्हाळ्याच्या पायथ्याशी असलेल्या नेवापूर तालुक्यात नेवापूर गावातला एक मावळा महाराजांना भेटायला आला. त्या मावळ्याचं नाव होतं शिवा काशीद. नाव हे महाराजांसारखंच, चालणार महाराजांसारखा, बोलणार महाराजांसारखा, दाढीला कट महाराजांसारखा. त्याच्या धानीमानी फक्त एकच की लढावे तर वाघासारखे आणि जगावे तर शिवरायांसारखे. महाराजांनी बोलावणं धाडलं, पण त्याच वेळेस महाराजांना पन्हाळ्यावर सिद्धी जौहरचा विळखा पडला. पासष्ट हजार फौज घेऊन आला होता सिद्धी. अजगराने विळखा मारावा तसा तो विळखा पडला होता. नेताजी पालकरांनी तो वेढा मोडून काढायचा प्रयत्न केला, पण मात्र अयशस्वी ठरले. आता शिवरायांना कळलं होतं की आता शक्तीपेक्षा युक्तीचाच वापर करावा लागेल. तसं शिवरायांचं नियोजन सुरू झालं. महाराजांनी बोलावणं धाडलं ते शिवा काशीदला. शिवा, तू आमच्यासारखा दिसतोस, आम्हाला पुरतं माहित आहे शिवा, पण तुला आम्हाला आज आमच्या समोर बघायचं आहे. तसा शिवा हरकला, अंदर गेला, महाराजांचे वस्त्र परिधान केले, महाराजांची कवड्यांची माळ गळ्यात अटकवली, महाराजांचा जिरोटा मस्तकावर चढवला आणि शिवा बाहेर आला. आश्चर्यचकित झाले महाराज. अरे शिवा, साक्षात आरशात आमचं रूप बघावं असं हे रूप तुझं शिवा. तसा शिवा हरकला. शिवा म्हणाला, महाराज महाराज म्हणजे त्या सिद्धीला सुद्धा कळणार नाही. आश्चर्यचकित झाले महाराज. शिवा, तुला कसं कळलं की तुला आम्ही आमचं रूप देऊन सिद्धीच्या भेटीला जाणार आहोत?
कळलं महाराजांना? शिवा काय म्हणाला महाराजांना? महाराज, इतके दिवस तुमच्या सोबत आहोत ते उगाच नाही महाराज. तुमच्या काळजाचं ठोकं काय म्हणतं नाही महाराज, कळतं आम्हाला. आणि त्याच वेळेस महाराजांनी शिवा काशीदला कडकडीत मिठी मारली. महाराजांना कळलं की आता या उपरी भेट नाही. ही कडकडीत मिठी जेव्हा महाराजांनी मारली तेव्हा महाराजांच्या डोळ्यातला अश्रू शिवा काशीदच्या पाठीवर पडला. अशी कौतुकाची थाप कोणाच्या नशिबी आली नाही, ती आली ती फक्त आणि फक्त शिवा काशीदच्या नशिबी. गेला सिद्धी, गेला शिवा सिद्धीला भेटायला. शामियाना सरकला. शिवा काशीद महाराजांचं रूप घेऊन सिद्धी पुढे उभा राहिला. आओ शिवाजी राजे, खासी खुशी हुई की आप आप हमने मिलने आए शिवा. पण त्याच वेळेस दोन संशयित डोळे शिवरायांवर फुटले. हे संशयित डोळे म्हणाले की ये शिवाजी नाही हो सकता. आणि तलवार चालली सब सच सच बता, तू ही है शिवाजी. आणि कडाडला शिवा, हा मैं ही हूँ शिवाजी. पण आता सिद्धी वळला तो त्या संशयित डोळ्यांकडे. ते संशयित डोळे होते फाजल खानाचे, अफजल खानाचा मुलगा. हुजूर हुजूर, जब शिवा अफजल खान को मारने आया था तब उसके मस्तक पे तलवार से वार हुआ था हुजूर. उस तलवार की वार की निशानी जरूर होगी हुजूर. जिरेटोप सरकला, शिवा सापडला. एक नाही दोन नाही अनेक वार शिवाच्या छाताडावर झाले, पण शिवा म्हणत राहिला, हा मैं ही हूँ शिवाजी. अखेर तलवार आली गर्दनेवर. मरने से पहले आखिरी बार पूछता हूँ, तू ही है शिवाजी? मरने से पहले आखिरी बार पूछता हूँ, तू ही है शिवाजी? आणि कडाडला शिवा, हा मैं ही हूँ शिवाजी. अरे जन्माला जरी शिवा काशीद म्हणून आलेला तरी मरताना छत्रपती शिवाजी महाराज म्हणून म्हणतोय, या उपरी काय भाग्य. तलवार चालली. शिवा नावाचा अध्याय इथे संपला. पण त्याच वेळेस पन्हाळ्याच्या पश्चिम दिशेनं बाजी प्रभू देशपांडे, फुलाजी प्रभू देशपांडे, बांदल सेना महाराजांसोबत विशालगडाकडे निघाले. एकवीस तास हे मावळे लढत होते, लढत होते, पडत होते. पावसाळ्याच्या त्या किर्र रात्री हे राजे, हे मावळे महाराजांसोबत पळत होते. अखेर पळता पळता जाता जाता मसईच्या पठारावर आले आणि मागून बातमी आली की शत्रू मागावर आहे. तसे बाजी महाराजांपुढे गेले. राजा राजा निम्मे लोक घेऊन तुम्ही समोर जावं, राजा निम्मे लोक घेऊन तुम्ही समोर जावं, निम्मे लोक घेऊन आम्ही इथेच लढतो, झुंजितो, साहेब कार्य मरितो.
काय म्हणतात बाजी की अर्धे लोक तुम्ही घेऊन जा, अर्धे लोक आम्ही घेऊन इथेच थांबतो, साहेब कार्य लढितो. हा त्याग, हे समर्पण या मावळ्यांनी या स्वराज्यासाठी दिलं, छत्रपती शिवरायांसाठी दिलं. छत्रपती शिवरायांचा मावळा म्हणून, छत्रपती शिवरायांचं व्याख्यान करतो म्हणून एक गोष्ट सांगावीशी वाटते की आपण सगळेजण ऐकतो की जिजाऊंचा शिवराय, छत्रपतींना घडवणाऱ्या ते जिजाऊ होत्या, पण कधी आम्हाला शहाजीराजे कळले का? म्हणजे प्रत्येक लेखकाने, प्रत्येक कवीने आईबद्दल लिहिलेलं आहे, पण जेव्हा विषय बापाचा येतो तेव्हा शब्द मात्र अपुरे पडतात. प्रत्येक कवीने, प्रत्येक लेखकाने बाप हा रागीट तापीटच दाखवलेला आहे. म्हणजे जेवढा एका आईचा रोल असतो, जेवढा एका आईचं मार्गदर्शन असतं एखाद्या मुलाला घडवण्याला, तेवढाच एका बापाचं सुद्धा असतं. आता शहाजी राजांनी मासाहेब जिजाऊंना बाळंतपणात कुठे आणलं? शिवनेरीवर. का तर मजबूत तटबंदी आहे. शहाजी राजे मुघलांचे मनसबदार होते, पण त्यांच्या ठाई स्वप्रेम, स्वभाषा, स्वपरिवार, स्वभा समाज याच्या प्रती प्रेम आणि आदर नक्कीच होता. पण ज्या ज्या वेळेस आपल्याच मराठी माणसांना, आपल्याच मावळ्यांना इथल्या अत्याचारांना सामोरे जावं लागतं, तेव्हा मात्र शहाजीराजांचं मन खस्त व्हायचं. म्हणजे आपल्याच मावळ्यांच्या जखमातून येणाऱ्या रक्तातून शहाजीराजे स्वराज्य लिहू पाहत होते. आजची परिस्थिती सुद्धा तेच आहे. आई वडील आपला देह चंदनाप्रमाणे झिजवतात आपल्या मुलांसाठी. म्हणजे आपल्या मुलाला सगळं काही मिळावं, आपल्या मुलाला ते सगळं काही मिळावं, सुखाच्या सगळ्या गोष्टी मिळावं. कधीतरी आपल्या झोपलेल्या बापाच्या पायावरच्या भेगा बघा आणि तुमच्या हातावरचा तो मऊपणा बघा. त्या भेगातला आणि तुमच्या हातातला मऊपणाचा फरक ज्या दिवशी तुम्हाला कळेल त्या दिवशी खऱ्या अर्थाने तुमचा बाप तुम्हाला कळेल, त्या दिवशी खऱ्या अर्थाने तुम्हाला छत्रपती शिवरायांचे वडील शहाजी महाराज कळतील.
छत्रपती शिवाजी महाराज की.
म्हणजे प्रेमापोटी आपण आपल्या आई वडिलांना सोडून पळून जातो आणि त्याच आई वडिलांना आपण घराबाहेरून काढल्यावर आपण घराचं नाव देतो, आई वडिलांची पुण्याई, आई वडिलांचा आशीर्वाद, मातोश्री. पण ज्यांना आपण आदर्श समजतो अशा छत्रपती शिवरायांनी काय केलं तर स्वतःच्या आई वडिलांसाठी अविरतपणे झटले. स्वतःच्या मुलाकडे लक्ष नाही, स्वतःच्या बायकोकडे लक्ष नाही, एवढंच नव्हे तर स्वतःची जीवाच्या पर्वा सुद्धा केली नाही या राजानं.
म्हणजे शिवचरित्रातून आपल्याला एवढंच शिकायचं आहे की आई वडिलांसाठी कुठलीच गोष्ट सोडू नये, आई वडिलांना कुठल्याच गोष्टीसाठी सोडू नये, पण कुठल्याच आई वडिलांना आई वडिलांसाठी कुठलीच गोष्ट करण्यासाठी मागे पुढे पाहू नये. हे शिवचरित्रातून आपल्याला शिकायचं आहे. प्रत्येक घरी आई असते, प्रत्येक घरात वडील असतात, पण ज्या घरात आई नसते तिथे घर रिकामं वाटतं, पण ज्या घरात बाप नसतो तिथे उभं आयुष्य हे जगल्यासारखं वाटत नाही, उभं आयुष्य रिकामं वाटतं. आजची व्याख्यान करण्याची संधी देण्यासाठी मी आज कार्यक्रमाचे अध्यक्ष अशोक पडूल सरांना मनपूर्वक धन्यवाद देतो. आजचे व्याख्यान छत्रपती शिवरायांच्या चरणी, स्वर्गीय माझे आजोबा डॉक्टर रामचंद्र देशमुख यांच्या चरणी अर्पण करतो आणि थांबतो. छत्रपती शिवाजी महाराज की.
Hello hello. Maratha Kranti Morcha प्रणीत छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सव सोहळ्याचे अध्यक्ष आदरणीय अशोक दादा पडूळ, तसेच अंकुशजी राऊत साहेब, तसेच उज्जैन येथून विशेष आमंत्रित केलेले झांज पथकाचे प्रमुख जीवन भैया सोनघरा, तसेच त्यांच्या सर्व पदाधिकारी सदस्यांचं उत्सव समितीच्या वतीने या ठिकाणी आम्ही स्वागत करत आहोत. मी या ठिकाणी ज्येष्ठ समाजसेवक अंकुशजी राऊत यांना दादा यांना विनंती करतो की त्यांनी उज्जैन येथून आलेले डमरू पथकाचे प्रमुख जीवन भैया सोनघरा यांचा सत्कार करावा. यानंतर त्यांचे जे सहकारी आहे, शक्ती भैया उधर से आ जाओ, उधर से आ जाओ. दीपक भैया यांचं स्वागत करण्यासाठी मी अध्यक्ष अशोक दादा यांना विनंती करतो. मराठा क्रांती मोर्चा प्रणीत छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सव सोहळा दोन हजार चोवीस चे अध्यक्ष अशोकदादा पडूळ, तसेच मार्गदर्शक अरविंदजी देशमुख, माजी अध्यक्ष प्राध्यापक राजेंद्रजी जाधव, यानंतर मी मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष, आमचे मार्गदर्शक आदरणीय अरविंदजी देशमुख यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी शुभेच्छापर आपलं मत मांडावं. आलेल्या सर्व मान्यवरांना विनंती करतो त्यांनी स्थानपन्न व्हायचं आहे. आदरणीय अरविंदजी देशमुख.
आज मराठा क्रांती मोर्चा प्रणित शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने ही भव्य दिव्य आणि यशस्वीरित्या मिरवणूक जी निघाली, यामध्ये ज्यांनी ज्यांनी सहभाग नोंदवला अशा सर्व शिवभक्तांचे मी क्रांती मोर्चाच्या वतीने आभार व्यक्त करतो. तत्पूर्वी आमचे मराठा समाजाचे ज्येष्ठ मार्गदर्शक अंकुशरावजी राऊत साहेब यांना विनंती करतो की त्यांनी शेवटी दोन शब्द मार्गदर्शन करा.
बोलो शिवाजी महाराज की. शिवछत्रपती महाराजची आज तीनशे चौऱ्याण्णव जयंतीनिमित्त आज सकाळपासून पूर्ण जिल्ह्यात आणि शहरात इतकं उत्साहाचं वातावरण. मी गेल्या पन्नास वर्षापासून शिवजयंतीमध्ये असतो. आजचा उत्सव फारच आनंदित आणि प्रफुल्लित होता. आता आम्ही इथे एक दीड तासापासून बसलो. चार ते पाच वर्षाच्या मुली, मुलं, महिला इतका आनंद घेत होता. आम्ही एक तास दीड तास झाला इथं बसलो. इतका उत्साह आणि शांततेत आजची शिवजयंती फार उत्साहाने आणि शांततेने पार पडली. मी शिवजयंतीतर्फे सर्वांचं, जालनाकरांचं, जिल्हावासियाचं सर्वांचं आभार मानतो आणि पुढेही जनतेने असंच सहकार्य द्यावा अशी जनतेला विनंती करतो आणि माझे दोन शब्द थांबितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नक्कीच दादा, हा महाराष्ट्र छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेला हा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रामध्ये अठरा पगड जातीला सोबत घेऊन छत्रपती शिवरायांनी स्वराज्य स्थापन केलं आणि त्या स्वराज्यातला प्रत्येक नागरिक हा छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो, वंदन करतो, त्यांच्या विचारावर चालतो. यानंतर मराठा क्रांती मोर्चा प्रणित छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सव समितीचे अध्यक्ष आदरणीय अशोकदादा पडूळ यांना विनंती करतो की त्यांनी या कार्यक्रमाचा अध्यक्षीय आणि समारोपाचं भाषण करावं आणि आभार मानावेत. आदरणीय अशोकदादा पडूळ.
प्रथमतः हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सर्व जनतेस हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज जालना शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती अत्यंत उत्साहपूर्ण उत्साहपूर्णपणे प्राप्त झाली. त्याबद्दल मी सर्व शिवप्रेमींना, श्री शिवप्रेमींचे तसेच पोलीस प्रशासनाचे, नगरपालिका प्रशासनाचे आणि मराठा क्रांती मोर्चा प्रणित शिवजयंती उत्सव समितीच्या सर्व माझे सहकारी, शिवतेज मित्रमंडळ, शिवतेज प्रतिष्ठान, समाज राजा मित्रमंडळ, सर्व सर्वच माझ्या सहकाऱ्यांना मी मनापासून खूप खूप धन्यवाद देतो की त्यांनी मला या मोठ्या कार्यासाठी मला पुढं हे करून मला त्यांनी पाठीमागून त्यांनी मला सहकार्य केलं. त्यांचं मी आयुष्यभर हे ऋण फेडणार नाही. मराठा क्रांती मोर्चा प्रणित शिवजयंती सार्वजनिक शिवजयंतीच्या वतीनं सर्वांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. तसेच आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक अंकुशजी राऊत यांनी माझा या ठिकाणी सत्कार केला. यांचा असाच आशीर्वाद आमच्या कायम पाठीमागे राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि सर्वांना एक वेळेस अजून छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. माझे मुख्य मार्गदर्शक मुख्य मार्गदर्शक म्हणजे अरुणजी देशमुख साहेब यांनी मला आजपर्यंत या सामाजिक चळवळीत ज्यांनी मला उभा केलं आणि या तुमच्या सर्वांसमोर मला आज एक तुमचा मित्र म्हणून या ठिकाणी मी सामाजिक कार्यामधून पुढे येऊन तुम्ही मला सहकार्य केलं. मी सगळ्यात पहिले माझे गुरु आदरणीय अरुणजी देशमुख यांचं मी खूप खूप आभार व्यक्त करतो. त्यांचा असाच आशीर्वाद माझ्या पाठीमागे राहो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर मराठा क्रांती मोर्चा प्रणित छत्रपती शिवाजी महाराज जयंतीचे कोषाध्यक्ष आमचे स्नेहमित्र सन्माननीय करणराजे जाधव पाटील यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी कार्यक्रमाचा आभार मानावे.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आज आपण इथं सर्वजण जमलात. सर्वांचे मी इथं शब्दसुमनाने आभार व्यक्त करतो आणि सर्वांचे एक अभिनंदन करतो. आज छत्रपती शिवाजी महाराज मराठा क्रांती मोर्चा प्रणित शिवजयंती आजचे सातवे वर्ष
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी रक्तदान शिबिर, विविध सामाजिक उपक्रम राबवून आज या मोठ्या उत्सवामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करण्यात आली. आज जयंतीनिमित्त विविध सामाजिक उपक्रम घेण्यात आले होते. त्याच्यामध्ये रक्तदान असेल, अन्नदान असेल, शालेय साहित्य वाटप असेल, विविध. आणि आज आपण उज्जैनचं जे ढोल पथक होतं आपलं तेही आणलं होतं शिवतेज प्रतिष्ठानच्या वतीने. आणि आज आपण सर्वजण इथे जमलात, सर्वांचे मी इथे शब्द शब्दाने स्वागत करतो आणि सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.
तुमच्या आमच्या नाते काय? तुमच्या आमच्या नाते काय? बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. तुमच्या आमच्या नाते काय? एक जोरदार घोषणा होत्या. तुमच्या आमच्या नाते काय?